तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं आपल्या Balaji Wagh या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे भाऊबीज करण्यासाठी बायकोच्या घरी. तर मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे, कारण की आता इकडे रुपेश ड्रायव्हर पण आहे, बाबूराव गणपतराव आपटे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता इकडे आम्ही निघालो आहे आता जस्ट. आणि जाता जाता आता बघू जरा वांग. तर मित्रांनो, आम्ही पोहोचलो आता वांगणीमध्ये. आणि जर जो कोणी चॅनलवर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब वगैरे नक्की करा आणि व्हिडिओ पूर्ण कंटिन्यू बघत राहा, कारण की आजचा ब्लॉगचा मिनी ब्लॉग जरा खूपच जरा छान असणार, कारण की आता जर आम्ही चाललो भाऊबीजसाठी. तर मित्रांनो, इकडे जरा आज जास्त ऊन पडला आहे आणि काही पाऊस पण पडतोय, दिवाळी आहे तरी पण काही सांगू शकत नाही. तर मित्रांनो, आता आम्ही पोचलो वांगणीमध्ये आणि वांगणीत आज सर्व स्वस्त आणि होलसेल रेटमध्ये इथं भांडे वगैरे मिळतात. तर मित्रांनो, इथं तुम्ही पण नक्की या, कारण की इथं जास्त काही लांब वगैरे नाही, वांगणी स्टेशनवरून फक्त 2 मिनिटाच्या अंतरावर हा दुकान आहे. तर मित्रांनो, तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ पूर्ण कंटिन्यू बघत राहा असंच. तर जे कोणी चॅनलवर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब वगैरे नक्की करा. आणि तुम्ही व्हरायटी तर इथं बघू शकता, प्रत्येक वस्तू तुम्हाला इथं भेटून जाईल. हल्दी लग्न कार्य वगैरे पण साठी तुम्हाला इथे सर्व वस्तू वगैरे भेटून जातील, बघू शकता तुम्ही इकडे. तसे भाऊबीजसाठी पण तुम्हाला इथं चांगले चांगले मस्त वगैरे भांडे वगैरे भेटतील. तर नक्की तुम्ही व्हिजिट करा इथं. आणि तसंच लगेच शॉपिंग वगैरे करून झाले तर लगेच आम्ही निघालो आता घरी जाण्यासाठी. आणि रस्ता तुम्ही बघू शकता इकडे किती चांगला आणि वातावरण पण एकदम खूप असं छान आहे, बघू शकता तुम्ही इकडे. कारण की आज ऊन वगैरे जास्त पडलंय, नाहीतर तसं तर पाऊस पण पडतोय. आणि हा आमचा इकडे मंडळी बसले आणि याला तर काही सांगायला नको, किती खाल्लं तरी बोलतो मला भूक लागली. कुठं पण जायचं असलं म्हणून याला पाठी नेतलं की याची मज्जाच मज्जा असते. आणि इकडे वहिनी बसले, इकडे चिऊ पण आहे आणि आमचा प्रेम आणि वैशाली पण आहे. हे बघू शकता इकडे चिऊचे डोले तर तुम्ही बघू शकता, ते डोले जरा हे झाले, खराब झाले, बघू शकता तुम्ही इकडे. आणि आपल्यासोबत आता इकडे रुपेश पण आहे आणि तुम्ही पूर्ण व्हिडिओ.